नमस्कार, मी लीना. आज आपण बनवतोय अतिशय पौष्टिक, मुलांना आवडतील असे मुगाचे डोसे, मुगाच्या डाळीचे डोसे. आपण प्लेन डोसा पण करणार आहोत आणि कट डोसा पण करणार आहोत. खूप छान लागतात दोन्ही डोसे, म्हणजे अगदी प्लेन पण मस्त चटणीबरोबर खायला छान लागतो आणि जेव्हा तुम्ही कट डोसा करता एखादा स्टफिंग घालून त्यावेळेला चटणी नसली तरी चालेल, नुसते पण मस्त लागतात. बघूया कसे करायचे ते.
याच्यासाठी इथे आता मी घेतलेलं आहे मुगाची डाळ. ही मुगाची डाळ मी साधारण एक 4 तास तरी भिजवून ठेवली होती. तुम्हाला 4 तास नसेल वेळ तर ॲटलिस्ट 2 तास तरी तुम्ही भिजवलीत तरी चालेल, पण भिजवलेली मूगडाळ हवी आहे आपल्याला. 4-5 तास भिजली तर अजून चांगलं. त्याच्यात मी घालते आहे आता 1-2 चमचे तांदळाचं पीठ, 1 चमचा चणा डाळीचं पीठ म्हणजे बेसन, थोडीशी साखर घालते आहे. साखरेने ना डोश्याचं कॅरमलायझेशन खूप छान होतं. 2 मिरच्या घालते आहे. इथे मी 7-8 लसणाच्या पाकळ्या घेतल्या आणि अर्धा इंच आलं ते घालते आहे आणि थोडंसं पाणी घालून आता हे आपल्याला छान बारीक वाटून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता आपलं बॅटर एकदम छान बारीक झालेलं आहे. मी अशीच एक दुसरी बॅच पण वाटून घेते. आता ह्याच्यात चवीनुसार मीठ घालायचं आहे आपल्याला. व्यवस्थित मिक्स करून घेऊया बॅटर. आता ना हे बॅटर थोडंसं मला हाताला घट्ट लागतंय, ते हलकं करण्यासाठी विस्करचा वापर करायचा आणि छान फेटून घ्यायचं, कारण आपण हे बॅटर फर्मेंट करत नाही आहोत. डोसे घालणार आहोत आपण, पण बॅटर फर्मेंट करत नाही आहोत, त्यामुळे आपण हे जेवढं तुम्हाला फेटून घेता येईल तेवढं फेटून घ्यायचं. तुम्ही बघू शकता आता बॅटर हलकं झालेलं आहे आणि अगदीच इन्स्टंट हवं असेल तर ह्याच्यात तुम्ही पाव चमचा इनो घातलात तरी चालेल. आता इथे मी तवा गरम करायला ठेवला आहे. नॉनस्टिक तवा आहे त्यामुळे मी आधी काही तेल घातलेलं नाही आहे. डायरेक्ट डोसा घालते आहे, डोसा बॅटर, आणि डोसा पसरून घेते आहे. किंचित तेल घालायचं आहे वरून.
आपला प्लेन डोसा झालेला आहे, बघू शकता तुम्ही. आता दुसरा मी डोसा दाखवते, तो म्हणजे cut dosa, Schezwan cut dosa दाखवते. हा पण एकदम पोटभरीचा आहे. बटर घातलंय आणि इथे ना आता मी शेजवान चटणी घालतीये, चटणी लावते. पण जर आपण लहान मुलांसाठी करणार असू तर शेजवान अवॉइड करा आणि त्याच्याऐवजी regular tomato ketchup, tomato sauce लावलात तरी चालेल. आता तुम्हाला हवं ते स्टफिंग करू शकता इथे तुम्ही. इथे मी आता कांदा घातलाय, सिमला मिरची घालतीये. माझ्याकडे या तिन्ही प्रकारच्या सिमला मिरची आहेत, म्हणजे लाल, पिवळी आणि हिरवी, त्यात घालतीये. बारीक चिरून घेतलेत मी त्या. त्याच्यानंतर गाजर किसून घेतलेलं आहे, ते घालते. स्वीट कॉर्न घातलेले आहेत, थोडी कोथिंबीर घालतीये. मी म्हटलं तसं तुम्ही हवं ते स्टफिंग करू शकता इथे. आता चीज आवडतंच सगळ्यांना, त्यामुळे चीजचा एक क्यूब मी घालतीये इथे किसून. वरून एक बटर घातलेलं आहे परत. चीज हळूहळू मेल्ट व्हायला सुरुवात होते. मस्त आपला मुगाचा कट डोसा पण तयार झालेला आहे. कट करून घेऊया. हा इतका मस्त लागतो ना की तुम्ही मुलांना शाळेच्या डब्यासाठी टिफिनमध्ये पण हे देऊ शकता आणि भाज्या तुम्ही हव्या त्या आतमध्ये स्टफिंग करू शकता.
तर मंडळी कसे वाटले? आहे की नाही करायला एकदम सोपे? फक्त मुगाची डाळ तुम्ही एक किमान 2 तास तरी भिजवून ठेवा पाण्यामध्ये आणि मग तुम्हाला हवे त्या पद्धतीने तुम्ही ते डोसे करू शकता. तुम्हाला मी मगाशी सांगितलं इन्स्टंट करायची पद्धत पण आणि कसे करायचे विदाऊट इनो ते पण दाखवलं. चला तर मग अशा छान छान रेसिपी बघायला आणि मला भेटायला उद्या नक्की या. तोपर्यंत बाय.